का, ते नाव मोहन पालयेकर आमची पालयेकर बंधू चित्रशाळा आणि ते आम्ही चा, चार पाच आमचे माणूस हा भाव ते गणपती करता आणि हांव फक्त हेचे काम करता फिनिशिंग गणपती फिनिशींग नागोबाचे काम करता नागोबा रंगयता करता आणि कृष्ण करता आणि पेंटिंग बिंटींग सगळे करून आम्ही कंप्लीट करून मागीर करू, नागपत्नीक नागोबा वरप तेंकां आमी नागोबा दितात आणि कमीत कमी नागोबा एकड एक फूट ना। ते एक फुटापर्यंत करता मोठे आम्ही करीना आणि पेंटींग बिंटिंग करून आणि कमीत ते शंभरच्या वयर असतात आमचे नागोबा कमी ते आणि कृष्ण पन्नास ते पंचावन्न असता नागोबा जुनान स्टार्ट करता जून पंचवीस पर्यंत स्टार्ट करता आणि एक दहा दीस लागतात करेंटिंग कर लागतात <laughs> तसेच कृष्ण मागीर करता करतात नागपंचन झाल्या उपरांत कृष्ण करता <laughs> पहिली हांव लहान आसता लहान आसतना माझ्या जाणा परीक अठाण्या पन्नास पोशान लागोपाला आठा पन्नास पस्तीस पयशान सुद्दां सुद्धा लागोपाला आणि कृष्ण येला साठ पोयशांना तेन्ना पासून हांव जाणां आणि आमच्या शाळेन गणपती सुद्धा पंधरा रुपयां असलो पंधरा रुपयान तेन्ना तेन्ना पासून हांव दागोबा बी करता रंग येता दिसता असे पेंटिंग पेंट म्हारग झालो सगळेच म्हारग झाले न्हू माती म्हारग झाली सगळेच म्हारग झाला म्हणतकच तसे वाढवचे पडतात आम्ही साच्यानय करता मातयेचे चिकट मातयेचे करता साच्यान करता आणि हात्यानय करता असे पण आमचे पहिले आमचे जाणते असं ते एक दोन चार कलर दोन तीन कलर आम्ही ते नागोबा ह्या करपाचे आता आता किती आता बाजाराने कलरिंग नागोबा येतात तरे तरेचे तसे पण आमका ते पद्धतीन करचे पडटा ते लागवा पेंटिंग करचे पडटा असे तुम्ही पळतात जीएनएच